वैष्णवीच्या हं- हुंडाबळीनंतर आता कुठे समाज खडबडून जागा झालेला आहे. म्हणजे खरं तर समाज जागाच होता, पण एखादी अशी दुर्दैवी घटना घडली की समाज अगदी ढवळून निघतो आणि त्यातनं मग काहीतरी चांगलं निघतं. हेच आज मला इथं पाहायला मिळतं. मला सांगा, आजच्या बैठकीत काय निर्णय झाला?
आजच्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं प्रथम मी वैष्णवीला या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. खरं पाहिलं तर ही जी घटना जी घडलेली आहे ही अत्यंत समाजाच्या दृष्टीनं अत्यंत घातक अशी घटना घडलेली. आजच्या बैठकीमध्ये सरळ ठरलेलं आहे की अशा ज्या घटना ज्या कुटुंबामध्ये घडतील त्या कुटुंबाशी त्या घरामध्ये मुलगी द्यायची नाही आणि त्या घरातली मुलगी सुद्धा करायची नाही.
करायची नाही.
म्हणजे ही प्रवृत्ती या समाजामधनं बाहेर गेली पाहिजे, अशा पद्धतीने कोणाची ताकद झाली नाही पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय आता या समाजाच्या आजच्या बैठकीमध्ये ठरलेला आहे. आणि अशा प्रकारची वर्तणूक समाजातील प्रत्येक घटनांनी त्या ठिकाणी केली पाहिजे.
मला सांगा, आता यांनी तर भूमिका घेतली, पण एक हल्ली एक प्रथा पडली, म्हणजे फक्त मराठा सगळ्या समाजामध्ये एक नवश्रीमंत वर्ग निर्माण झाले, त्याला आपण गुंठा मंत्री म्हणू, त्याच्यातनं हे सगळं बडेजावपणा आणि खोटी प्रतिष्ठा निर्माण होते.
व शंभर टक्के पूर्वी शेतकरी कुटुंबामध्ये अत्यंत साध्या पद्धतीने लग्न व्हायचं आणि खरं तर महाराष्ट्राची परंपरा आहे की मराठा समाज ह्या चांगल्या रूढी परंपरा त्यांनी सुरू करून दिलेल्या आहेत, जपलेल्या आहेत. आणि त्यामुळं तुम्ही आता जे सांगितलं की बाबा हे मराठा समाजामध्ये खडबडून जागा झालेली नाही, तर मराठा समाज हा खरोखर सुसंस्कृत आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टींचं भान आहे. आणि म्हणून वैष्णवीच्या ह्या झालेल्या प्रकारानंतर अकाली तिचं आयुष्य संपलं, त्याच्यामधून एक मराठा समाजाला पण ही जाणीव झाली की vaishanavi hagwane कुटुंबामुळे संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी बदनाम होतोय आणि म्हणून समाजाला स्वतःला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तर ज्या पद्धतीने पूर्वी छोटी लग्न होत होती, परंतु आज एक महाराष्ट्रामध्ये दीडशे कुटुंब जशी राजकारणामध्ये मोठी आहेत, तशीच आज महाराष्ट्रातला एकूण किंवा पुणे जिल्ह्यातला जर विचार केला तर पाचशे कुटुंब समजा मोठी लग्न करत असतील तर परंतु पाच हजार गरीब मराठा सुद्धा स्वतःची जमीन विकून त्या ठिकाणी हे बडेजाव करतोय. आणि मग लग्नांमध्ये जो वाढलेला खर्च आहे त्याच्यामधून आजच्या या मीटिंगमध्येच अशी उदाहरणं पाहिली की लग्नाला पंच्याहत्तर लाख खर्च केले आणि कुटुंब प्रमुख दोन पाच वर्षामध्ये ते गतप्राण होतात आणि त्यांना मग वर्गणी गोळा करून त्यांच्या अंत्यविधी करावा लागतोय. अशा पद्धतीने सामाजिक दृष्ट्या मराठा समाजाने आता विचार करण्याची गरज आहे की बडेजाव न करता साध्या पद्धतीने विवाह करणं आणि अशा पद्धतीने जर बडेजाव करणार असतील तर त्यासाठी सुद्धा समाज आता कठोर पावलं उचलणार आहे.
म्हणजे बघा, समाजाने ते भूमिका घेतली. आता इतरही आपल्या आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय भूमिका घेतली या बैठकीमध्ये? खरं तर महिला म्हणून तुम्ही बोललं पाहिजे या संदर्भात.
अ, खरं म्हणजे पुण्यामध्ये जे गेल्या आठ दहा दिवसापासून जे कसपटे आणि हगवण्यांचं प्रकरण गाजतंय आणि त्या प्रकरणावर जो सगळ्या समाजाला टार्गेट केलं जाते किंवा ज्या समाजाच्या मानसिकतेबद्दल चर्चा केली जाते, त्याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण समाज बांधव एकत्र आलो आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्या चुका आपल्या निदर्शनास येत आहेत, जे आपल्या समाजाच्या माध्यमातून जे चित्रण घडवलं जाते ते कुठेतरी बदलण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं पाहिजे, म्हणून आजची ही बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली. आणि ज्या हगवणे कुटुंबियांनी हा जो प्रकार केलेला आहे तो निमित्त मात्र हगवणे कुटुंब आहे, पण संपूर्ण समाज ज्या समा समाजामध्ये ज्या या आमच्या मराठा समाजामध्ये जे कुटुंब असं वागेल त्या सगळ्यांवर याच्या पुढच्या काळामध्ये बहिष्कार टाकला जाईल, त्यांच्या मुली केल्या जात जाणार नाहीत किंवा त्यांच्या घरामध्ये मुली जाणार नाहीत, दिल्या जाणार नाहीत. ही पहिली आम्ही सूचना या ठिकाणी घेतली. अशा अनेक सूचना केल्या. कमी खर्च झाला पाहिजे, बडे जाऊ न करता, hunda hunda वगैरे न घेता, कमी खर्चामध्ये कमी लोकांमध्ये कुठलीही प्रतिष्ठा किंवा कुठलाही दिखावा न करता कुठंतरी समाजाने सुधारलं पाहिजे, ह्याच्यासाठी ही आजची आज प्राथमिक बैठक घेण्यात आली. त्याच्यामधनं कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे म्हणून आम्ही आजची सुरुवात केली. त्याचं फलित निश्चितच चांगलं होईल.
ओके. काय सांगा महाराज, आजच्या बैठकीनंतर एक सुरुवात चांगली झाली, पण ती अंमलबजावणी कशी होणार?
सर काय आहे की आज जर आपण पाहिलं लग्न सोहळा म्हणजे प्रतिष्ठा, दिखावा अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. तर वैष्णवीचा जो काही प्रकरण झालं ते खरं तर सगळ्यांना वेदना झालेल्या आहेत. मला एक सांगायचं आहे की कुठेही काही झालं महाराष्ट्रभर तर मुळशी पॅटर्न झाला, छळाचा पॅटर्न झाला, पण जो मुळशी तालुका खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा बालेकिल्ला समजला जातो, जो तालुका पैलवानांचा, कुस्तीगीरांचा समजला जातो, शूरवीरांचा समजला जातो आहे.
या खरं तर वारकरी समाज, कीर्तनकार, प्रवचनकार हे समाजाचं प्रबोधन करतात, मग हा मुद्दा का मी घेतला जात नाही?
हां बरं
सगळ्या याच्यात घेतला जातो पण त्याची त्याचा रिझल्ट दिसत नाही.
सर, आता मी माझं उदाहरण सांगतो. माझं साखरपुडा झाल्यानंतर कोरोना आला. कोरोना काळामध्ये मी माझ्या सासरवाडीशी आणि माझ्या घरच्यांशी चर्चा केली आणि आठ मे दोन हजार वीसला सोळा लोकांमध्ये लॉकडाऊनमध्ये मी स्वतः लग्न केलेलं आहे आणि मला मुलगाही झालेला आहे. मला एक महाराष्ट्रात सांगायचं, आपण साध्या पद्धतीने जर लग्न केलं तरी मुलं होतात, हो मुलं होतील नाही होतील आप
तुमच्यापासून सुरुवात, तुम्ही भूमिका घेणार का जो कुटुंब hunda घेईल त्याच्या लग्नाला आम्ही जाणार नाही?
हां नाही जाणार. मी ह्या वर्षामध्ये फक्त दोन ते तीन लग्नाला गेलेलो आहे. कारण काय होतंय, तुम्ही एक तास दोन तास जर समजा दोन हजार लोक आली तर दोन हजार लोकांचा जर तुम्ही दोन तास उशीर केला तर चार हजार तास वाया घालवले ना.
हम्म.
आई वडील माफ करतात, संत माफ करतात, देव माफ करू, वेळ माफ करत नाही. म्हणून वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. आणि जी खोटी प्रतिष्ठा आहे म्हणजे एक जावई आणि द्यायला इकडून दहा आणि तिकडून दहा लोक, काय गरज आहे? त्याचं दहा वेळा नाव घ्यावं लागतं, त्याला घरी देता येत नाही का? बरं, दुसरी गोष्ट म्हणजे शुभेच्छा एकाने द्यायच्या, स्वागत एकाने करायचं, आशीर्वाद चार लोकांनी करायचा, खालचे लोक फार शिव्या देतात तरी पण यांचं चालूच असतंय. म्हणजे मला काय म्हणायचं, तुम्ही आपण सगळ्यांनी विचारमंथन झालं पाहिजे, सातत्याने विचारमंथन झालं पाहिजे. आणि मी संकल्प केलेला आहे, जी लोक वेळ पाळणार नाहीत त्यांच्याकडे जर वेळ झाला पाच दहा मिनिटं मी थांबेल, नंतर मी सरळ हा निघून निघून जाईल.
नाही, वेळेचा कळ मुद्दा, पण त्याचं काय, पण मुद्दा असा आहे, हे का होतंय? म्हणजे खरं तर तुम्ही समाज अभ्यासक आहात, सर्वच पक्ष म्हणजे सर्व जातीय सर्व पक्षीय, हे कशात न होतं? मी हल्ली जे एक नवीन फॅड आलेलं आहे बघ, मी फक्त मराठा समाजात नाही, सर्व जाती धर्मांमध्ये एक नवश्रीमंत पैसा इझी मनी, त्यातनं मग ह्या गोष्टी खतपाणी घातलं जातं की बडे जाओ.
हे बघा, दोन प्रकार आहेत. जे आता अल्प अल्पावधीमध्ये जे नवश्रीमंत झालेले आहेत यांना भपकेबाजपणा दाखवायचं आहे, अनुकरण करायचं आहे, त्यांच्या विवाह सोहळ्याचं बडेजावकरण करायचं आहे, राजकीयकरण करायचं.
हल्ली हुंड्याचे प्रकार बदललेत. हं. हां, मिरवायचं. हो
आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं काय झालं की विवाह समस्या ही मोठ्या प्रमाणावर हवेली तालुक्यामध्ये तयार झालेली आहे आणि जो काय वैष्णवीचं प्रकरण घडलंय त्याचं तेच कारण आहे.
हो हो
तर आता आजच्या बैठकीमध्ये आम्हाला काय वाटतंय की ह्याच्यामध्ये जर सकारात्मक बदल करायचा असेल तर जी घराणी मोठी आहेत पुणे शहरातली त्यांनी स्वतःपासून सुरुवात करायची.
हां हं. हं. हो हं.
नंबर दोन, ह्याच्यामध्ये hunda दिला नाही पाहिजे, घेतला नाही पाहिजे, पण तो कितपत यशस्वी होईल याची गॅरंटी मी काय आज देऊ शकत नाही.
हां, पण सुरुवात झाली ना.
पण चार बदल चार बदल असे व्हायला पाहिजे की लग्न वेळेत लावा, त्याच्यानंतर विवाहातला बडेजावपणा कमी करा, ज्याच्यामध्ये कॉस्ट कटिंग करता येईल तो करण्याचा प्रयत्न करा, आणि मुलीचं भविष्य जर उद्या काही गडबड झाली तर त्या मुलीचं आर्थिक भविष्य तिचं सुरक्षित झालं पाहिजे, कारण ती परत माहेरी येऊन राहू शकत नाही.
हं. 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 हं.
माहेरी आलं तरी आई वडील किती काळ आहेत, तिचा जन्म आहे ते.
मला तेच सांगायचं याच्यात, मी hunda मागणारे आहेत पण देणारा हा जो फॅक्टर, त्यांनी जर भूमिका घेतली मी देणार नाही, सुरुवात नाही होणार.
हां, तर त्याची अडचण अशी आहे की शेवट मुलीची बाजू असते, मुलीचं लग्न ठरवायचं असतं.
हं.
प्रत्येक आई बापाला एक चांगल्या प्रकारचं लग्न व्हावं अशा प्रकारची त्याच्यामध्ये अपेक्षा असते आणि मग त्या अपेक्षेपोटी तो पोटाला झळ घेतो, प्रॉपर्टी विकतो, कर्ज काढतो आणि मग लग्न लावण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ह्या समस्या तयार होतात. अशी त्यातली खरी परिस्थिती.
यातनं मार्ग कसा काढणार आता?
मार्ग एकच आहे की जेवढा सकारात्मक बदल करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करायचा आणि तो आजच्या बैठकीतनं सुरुवात झाली असं मला निश्चितपणे वाटतं.
मग हे मला वाटतं आता कोंढरे साहेबांनी आम्ही ह्या अनेक विषयावर म्हणजे त्यांनी आंदोलन केले, आम्ही कव्हर केले, नेहमी एक पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे कोंढरे साहेबांनी. आता याच्यातनं एक सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
हा, निश्चित सुरुवात झालेली. आज अशीच बैठक एक वीरबाजी पासलकर स्मारकात आहे.
हं, हं,
आम्ही कोल्हापुरात पण केली, कोल्हापुरात सकारात्मक बदल झालाय.
हं,
अजून एक नवीन पद्धत आलेली आहे पुण्यामध्ये की सकाळी लग्न लावायचं, सप्तपदी करायची, ती सप्तपदी झाल्यानंतर पुन्हा संध्याकाळी अक्षता टाकायची.
हं, हं, हं.
ही अधार्मिक पद्धत सुद्धा बंद करण्यावर चर्चा झाली.
ओके. म्हणजे अशा एकूण सगळी मंडळी भूमिका घेताना दिसत आहेत. म्हणजे एक चांगली सुरुवात आहे बेसिकली खरं म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी. पण आपण इतर आणखीन काही सहकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे विशेष करून दरेकर साहेब आहेत, मला सांग काय काय ठरलं या बैठकीत?
या बैठकीत
भूमिका घे, तुमच्यापासून सुरुवात करा. आता मी काय करणार पुढे हे सांगा, बाकी जाऊ दे.
नाही, मी तर जे या बैठकीत आजच्या जे ठरलेले मराठा समाज पुण्याच्या वतीने सर्व नामांकित मंडळी या कार्यक्रमासाठी हजर होती.
हं.
या बैठकीला शिरोळे असतील, तुपे असतील, त्याच्यानंतर काकडे असतील, अनेक सर्व मंडळी हजर होती.
हं. हं. नाही, ते मंडळी मान्य आहे.
आणि जो मंड जो ठराव
तुम्ही तुम्ही काय अंमलबजावणी करणार निर्णयाची?
जो ठराव आत्ता जो झालेला आहे त्या ठरावाची अंमलबजावणी मी माझ्या घरापासून करणार, मी माझ्या घरापासून करणार आणि मी इतरांना कराय इतर समाजाच्या लोकांना देखील करायला लावणार.
एक्झॅक्टली, हेच सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आमदार साहेब. खरं तर हल्ली एक रा राजकारणी म्हणत नाही मी, कार्यकर्ते एक मधला जो दुसरी फळी आहे ना त्याच्यात हे फॅड खूप जास्त दिसतं. कारण वरती गेलेले राजकारणी हे गोष्टी करत नाहीत. म्हणजे स्वतः पवार साहेबांनी उदाहरण दिलेलं आहे की फक्त पेढा वाटून त्यांनी लग्न लावलं सुप्रियाताईचं, पण मधली फळी आहे ना, हे जे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार, इथं हे फॅड खूप वाढताना दिसतं.
नाही, निश्चित एक गोष्ट आहे, हे काही फक्त एकट्या मराठा समाजात नाही, तुम्ही सगळ्या समाजात सर्व समाजात मिळते.
सगळ्या सगळं मी सर्व पक्ष सर्व जातीमधलं आहे.
त्यामुळे सर्व समाजामध्ये आमचं तर आव्हान आहे सर्व समाजातल्या सर्वांना की तुमचं लग्न करत असताना जावयाचा सन्मान, मध्यस्थाला अंगठी, जावयाला चेन, मामाचा सन्मान, नंतर वरबापाला काय, वरमाईला काय, हे तुम्ही तुमच्या घरात करा ना.
एक्झॅक्टली.
लग्नाला जे बोलवलंय ते आशीर्वाद द्यायला बोलवलंय, तेवढ्यापुरताच तो समारंभ मर्यादित ठेवा. ते जावायला आधी पोशाख दिला तर तो शिवून लग्नात येईल ना. ते आमच्या हातून देण्यात, आमदाराच्या हातून, खासदाराच्या हातून, नगरसेवकाच्या हातून देऊन त्याला शिवता पण येत नाही. त्यामुळे तुम्ही त्याचा सन्मान आठ पंधरा दिवस आधीच करा. त्याच्यामुळे तो ते सूट बूट तुम्ही जे दिलेलं कापड आहे ते घालून लग्नाला तरी येईल. ते तिथं देण्यात काय, म्हणजे ते घालायचं, त्याचे फोटो काढत बसायचे आम्हाला, ते चार वेळा मग तो फोटोग्राफर सांगणार थांबा साहेब फोटो उद्या, चार वेळा तीच अंगठी परत परत घालायची, आम्हालाही आवडत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला फाटा दिला गेला पाहिजे, याचा आमचं सगळ्यांचंच एकमत आहे.
तुम तुम्ही स्वतः पाटील घराण्यातनं येता, आमदार आहात, म्हणजे दोन्ही म्हणजे कॉम्बो आहे, तर हे निर्णय तुम्ही जास्त प्रभावी अंमलबजावणीत आणू शकता असं मला वाटतं.
साहेब, माझ्या लग्नाच्या वेळी जी पत्रिका छापली होती ती एक रुपयाची होती, स्क्रीन प्रिंटिंगची पत्रिका होती.
हं. हां.
त्यावेळी माझे वडील खासदार होते.
हो.
हे आम्ही गोष्टी पूर्वापार पाळतोय आमच्या सगळ्यामध्ये. आता एक गोष्ट आहे, अनेक लोक असतात त्यांना सगळ्यांना पत्रिका द्यायला लागते, सगळीच माणसं लग्नाला येतील असंही नाही. पण होतं कसं, पत्रिका नाही दिली तर तो रागावणार, ज्याला पत्रिका दिली तो येणार नाही. त्यामुळं बडेजाव हा प्रकार आम्ही आमच्या घरामध्ये कधीच केलेला नाही, करणारही नाही. पण विषय असा आहे की याच्यामध्ये महत्त्वाचा विषय आहे की ही जी प्रवृत्ती समोर आली की मुलीचा छळ करायचा, मुलीला दुसऱ्याची मुलगी लक्ष्मी म्हणून घरात आणायची, तिला मारहाण करायची, ही विकृती आहे, ही मानसिकता शंभर टक्के ही विकृती.
या विकृतीवर बहिष्कार टाकणार आज ह्याच
म्हणून एका कुटुंबाचा बहिष्कार असं नाही ठरलं.
एक्झॅक्टली.
हे ज्या कुटुंबामध्ये घडेल, ज्या कुटुंबामध्ये ही मानसिकता दिसेल, ज्या कुटुंबामध्ये ही विकृती दिसेल, त्यांचा बहिष्कार केला जाईल, त्यांच्यावर कडक निर्बंध लादले जातील मराठा समाजाच्या वतीनं. आणि हे निर्बंध लादत असताना जर त्याला मुलगी असेल आणि सुनेला त्रास दिला असेल तर उद्या मग मुलीच्या लग्नात अडचणी येऊ शकतात. छोटा भाऊ असेल तर दुसरी सून मिळताना अडचणी येऊ शकतात. जर समाजाने हे मनात आणलं तर त्याच्या घरामध्ये लग्न होणं सुद्धा अशक्य होईल. त्याच्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय किंवा अशा पद्धतीचा ठराव आज समाजाच्या पुढं आलेला आहे. ही पहिली मिटिंग आहे. निश्चित एक स्वागतार्ह पाऊल मराठा समाजामध्ये पडलेलं आहे आणि पुढं हे राहील. आणि यामुळं ही जी विकृती आहे, ही जी घाणेरडी मानसिकता आहे, याला चाप बसेल, नाहीतर पुढचं त्यांच्या घरामध्ये लग्नच होणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय आज समाजाने केलेला आहे.
म्हणजे खरं तर ही सुरुवात आहे. आज निमित्त भले ते दुर्दैवी घटनेचं असेल, पण एक चांगली सुरुवात आहे. एक मराठा समाज नेहमी मोठा भाऊ मानला जातो आपल्या सामाजिक सगळ्या अ, गावगाड्यामध्ये. त्या समाजानं पुणे जिल्ह्यातली ही सगळी नामांकित मराठा घराणी आहेत, यांनी जर हा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी इतरांनी केली तर निश्चितच एक चांगला संदेश या समाजात जा अ, जाणार आहे हे निश्चित. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.